या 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 या, लवकर या, लवकर या, लवकर या. तर मस्तपैकी सलाड केलंय टोमॅटोचं आणि हा राईस आणि हे घ्या काय तर हे बघा चिकन नाही, सॉरी मटन, मटन फ्राय. कसं आहे? तोंडाला पाणी सुटलं ना? सुटू द्या आता, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही परत व्हिडिओ बघा, तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो. तर छानपैकी आता बघा हे तर ठेवतो आणि राईस घेतो आता मस्त की पहिला. तर हा बघा राईस कसा झाला तुम्ही सांगा. म्हणजे दिसायला कसं झालं, तुम्हाला खाता येणार नाही पण दिसायला कसं झालं नक्की सांगा. तर मित्रांनो छानपैकी आम्ही घेतलं आहे राईस आणि थोडं थोडं घेतोय हे सुक्का. ओके, आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्हाला जर मटण बनवायचं असेल तर मला ऑर्डर द्या, मी येतो. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपला चॅनल. तोपर्यंत बाय बाय.